नमस्कार मंडळी, आत्ता आम्ही आलोय महाद्वार रोडला. चला थोडं फिरून बघूया मार्केट. आणि आता इथं आहे महालक्ष्मीच्या मंदिराचं प्रवेशद्वार म्हणजेच महाद्वार, म्हणून या मार्केटला महाद्वार रोड असे पण म्हणतात.
चला खाली चला, 100 रुपयाला दागिन्याचा सेल चालू आहे. या टॉप घ्या, 500ला दोन आहे.
अयो गणपतीच्या सीझनला केवढी गर्दी. इथे 150ला एक टॉप आहे बघा, भारी भारी टॉप आहेत.
सेम तशी आणला 20 रुपयाला.
कुठनं?
सुपर बाजार.
अशी अंगठी. त्यानंतर आम्ही एवढी खरेदी केली. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.